महाराष्ट्रात राहून चेकाळल्याचा अर्थ कळत नसल्यास त्यांच्या बुद्धीची कीव केली पाहिजे, खडसेंचा खोचक टोला. काही दिवसांपूर्वी पुण्यातील खराडी येथे सुरू असलेल्या रेव पार्टीवर पोलिसांनी छापा टाकला. या प्रकरणात माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना अटक करण्यात आली आहे. ते सध्या जेलमध्ये आहेत. या प्रकरणात आता महिला आयोगाची एंट्री झाली आहे. या प्रकरणावर बोलताना राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी पत्रकार परिषद घेत एकनाथ खडसे यांच्या जावयावर गंभीर स्वरूपाचे आरोप केले आहेत. खेवलकरांच्या मोबाईलमध्ये महिलांचे आक्षेपार्ह फोटो आहेत असा आरोप चाकणकर यांनी केला आहे. चाकणकर यांच्या आरोपानंतर एकनाथ खडसे यांनी रुपाली चाकणकर यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. रुपाली चाकणकर या चेकाळ्या आहेत असंही त्यांनी म्हटले आणि यानंतर महायुतीकडून एकनाथ खडसे यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं आहे. एक आता एकनाथ खडसे यांनी आपल्या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलं आहे. चेकाळणे या शब्दाचा अर्थ गुगलवर जाऊन एकदा पहा. भाजपवाल्यांना महाराष्ट्रात राहून मराठीचा अर्थ समजत नसेल तर त्यांच्या बुद्धीची कीव येते. रुपाली चाकणकर या माझ्या मुलीसारख्या आहेत, त्या माझ्या घरी जेवण करून गेल्या आहेत. चेकाळणे याचा अर्थ आवेशाने खवळणे असा अर्थ होतो. एकदा गुगलवर जाऊन तपासा. ज्यांना मी दूध पाजलं, मोठं केलं, तेच माझ्या विरोधात आंदोलन करतायत, याचं मला दुःख होतं आहे. रुपाली चाकणकर यांचा मी आदराने तेरा वेळा ताई म्हणून उल्लेख केला आहे. एकदा माझी प्रतिक्रिया पहा. किरीट सोमय्या यांचे नागडे फोटो दाखवले तेव्हा तुम्ही आंदोलन केलं नाही असा हल्लाबोल त्यांनी टीका करणाऱ्यांवर केला आहे.
मला वाटतं जळगाव जिल्ह्यामध्ये जे काही भाजपने किंवा शिवसेनेने आंदोलन केलेलं आहे, रुपालीताई चाकणकर यांना मी चेकाळल्यासारखं बोलल्या तसं बोललो. चेकाळणे या शब्दाचा अर्थ असा आहे, गुगलवर जरा जाऊन पहा, महाराष्ट्रामध्ये राहून जर मराठीचे अर्थ समजत नसतील तर मला वाटते यांच्या बुद्धीची कीव केली पाहिजे. रुपालीताईंचा उल्लेख मी काल करताना रुपालीताई असा तेरा वेळा उल्लेख केला, म्हणजे अनुल्लेख केला नाही, तेरा वेळा उल्लेख केला आणि दोन वेळा सांगितले की चेकाळल्यासारखं बोलतायत. गुगलवर जा, मराठीचं भाषांतर बघा. चेकाळणे याचा अर्थ आवेशणे, बेफाम होणे, भडकणे किंवा चेकाळणे या शब्दाचा मराठी अर्थ जर म्हटला तर खवळणे, चिडणे किंवा संतापणे असा होतो. हे जाऊन बघा जरा गुगलवर. मी मराठी लहानपणापासून शिकलेलो आहे, त्यामुळे मराठीविषयी मला ज्ञान आहे. पण अर्ध्या हडकुंडामुळे पिवळे झालेले लोक तिकडून आदेश आला की याचा अर्थबिर्थ न पाहता फक्त नाथाभाऊच्या विरोधात आकसानं आंदोलन करणं किंवा ह्यांना पुढे पंचायत समितीला तिकीट मिळालं पाहिजे, नेत्यांसमोर चमचेगिरी करता आली पाहिजे. आणि आंदोलन कोण करतायत? रावेरला, भुसावळला, जळगावला, आपल्या या ठिकाणी ब पाहिलं तर ज्यांना लहानपणी मी माझ्या हातून बाटलीनं दूध प्यायलं पाजलं, आणि ते माझ्या हातून बाटलीनं दूध पिऊन मोठे झाले, ज्यांना मी मोठं केलं असे कार्यकर्ते आज या ठिकाणी आंदोलन करताय. मला यांची कीव येते. हे बसले कुणाच्यामुळे, कुणाच्या कृपामुळे, कुणाच्या मदतीमुळे, कुणाच्या आशीर्वादामुळे? कुणी आमदार झाला असेल, कुणी सभापती झाला असेल, कुणी जिल्हा परिषदला गेला असेल, कुणी ग्रामपंचायतला झाला असेल. त्या कालखंडामध्ये नाथाभाऊने पुरेपूर मदत केली. पार्टीच्या मदतीनं हे मोठे झाले असेल, पण नाथाभाऊची मदत मोठी होती. आणि आज माझ्याच हातून बाटलीनं दूध पिणारे माझेच चेले आज माझ्याविरुद्ध आंदोलन करायला लागलेले, याचं मला दुःख आहे. जरा त्यांनी मागचे दिवस आठवावे, नाथाभाऊच्या बरोबर कशा रीतीने राहत होते, कसे माझे चमचेगिरी चाटुगिरी करत होते, जरा लक्षात घ्या. आणि मग आंदोलनाच्या संदर्भात जरा चिंतन करा की या चेकाळलेला शब्द कशाला म्हणतात. एवढी जर अक्कल नसेल तर कुणीही सांगतो ना आपण आंदोलन करावं, याचा अर्थ असा नाही. रुपालीताईंचा मी आदरानंच तेरा वेळा उल्लेख केलेला आहे. रुपालीताई इथं माझ्या फार्म हाऊसला येऊन गेलेल्या आहेत, माझ्याकडं त्या जेवण करून गेलेल्या आहेत. ज्यावेळेस त्या होत्या माझ्या मुलीसारख्याच आहे. मी काय याच्यासाठी न बोललेलं कुठे महिलांचा अना हे केला, आदर केला, अनादर केला नाही. तुमच्या बुद्धीची क्यू करावी वाटते की या शब्दाचा तुम्ही अर्थ वेगळा केला, कारण तुमची बुद्धी त्याच दृष्टीनं चालते. लोढाच्या विरुद्ध का आंदोलन केलं नाही? गिरीश महाजनांचं नाव लोढाने सरळ सरळ घेतलेलं आहे, त्याच्याविरुद्ध का नाही आंदोलन केलं की आम्ही गिरीश महाजनचा जो याला जोडे मारू असं का नाही केलं? याच वेळेस.
Bureau report, S B N Marathi.